जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण आहोत पुण्याजवळील इतिहासाचे सुवर्णपान जपणाऱ्या पुरंदर किल्ल्यावर. हा किल्ला पुणे शहरापासून साधारण 40 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे. पुरंदर किल्ल्याची उंची सुमारे 4472 फूट आहे. इथं यायला दोन मार्ग आहेत. नारायणपूर पासूनचा गेट पर्यंत रोड आणि तिथून पुढे थोडं ट्रेकिंग. पूर्ण किल्ला ढगात गायब झाला तर त्याचे नवल करायचे तर किती, असं वाटतं जणू काही स्वर्गातच आलो. तसंच याला ढगावर उभा असलेला इंद्रगड म्हणतात. याच्याच बाजूला शांत पण रक्षणासाठी महत्वाचा वज्रासारखा मजबूत वज्रगड आहे आणि इथे जुना मार्ग बादलकडे जाते. पूर्वी सैन्य इथूनच वर खाली जात असे. इतिहासात रमणारे हे तीन ठिकाण आजही स्वराज्याची शान जपून उभे आहे. पुरंदर किल्ल्याचा इतिहास म्हणजे मराठ्यांच्या धैर्याचं प्रतीक.
ते गड चढलाय. वरती काही मोबाईल अलाव नाही आहे, कारण की हे थोडं आर्मी एरियामध्येच होतं. तर वरती गड केला आम्ही, प्लस केदारनाथचे मंदिर दर्शन केले, प्लस महाराजांचे दर्शन केले, शंभूराजांचे. आणि आता म्युझियमला जाऊ आपण. म्युझियम बघू कसं आहे. आता बाकीचं मी तुम्हाला नंतर सांगते. चल.
मुख्य ट्रेक मार्ग खुला आहे, पण तिथे मोबाईल नेता येत नसल्यामुळे मी व्हिडिओ शूट नाही केला. सुरुवातीला हा किल्ला 11व्या 14व्या शतकात बांधला गेला असं मानलं जातं, पण या किल्ल्याला खरी ओळख मिळाली ती शिवकालात. याच गडावर शंभूराजांचा जन्म झालेला आहे. छत्रपती संभाजी महाराज सभागृहात मी आता आले आहे.
सुंदर आहे.
हा तो ऐतिहासिक ठिकाण आहे जिथे आपल्या स्वराज्याचा पराक्रमी युवराज छत्रपती संभाजी महाराज गडावर राहत होते, अभ्यास करायचे आणि स्वराज्याच्या महत्वाच्या चर्चा इथेच व्हायच्या.
राखी पण बांधले.
मी इथे महाराजांचे दर्शन घेतले आणि पुढे निघाले.
आपण आलोय सध्या म्युझियममध्ये.
1657 मध्ये जन्मलेले संभाजीराजे लहानपणापासूनच अतिशय बुद्धिमान, शूर आणि राजकारणात पारंगत होते.
शंभूराजांचा जन्म, त्यावेळेचा फोटो, 14 मे 1657.
त्यांच्या नावाने उभारलेले हे सभागृह त्यांची शौर्यकथा आणि अभ्यासपूर्वक व्यक्तिमत्वाची साक्ष देतं. पुरंदरगडावरील हे ठिकाण आजही मराठा इतिहासाचं जिवंत उदाहरण आहे. तसेच इथे शस्त्र संग्रहालय आहे, ते आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक गडाची पेंटिंग इथे पाहायला मिळेल.
किती सुंदर आहे.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरी वराजते यदन्कस्य विनिलेखा वर्तते कस्य नोपरी. त्याचप्रमाणे शंभूराजांच्या बऱ्याचशा इथे पेंटिंग आहे. जन्म झाल्यापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या सर्व इथे पेंटिंग आहेत. जसे की मुघलांशी लढाई करताना, विद्येचे शिक्षण घेताना, शस्त्राचे शिक्षण करताना, युवराज घोषित झाले त्यावेळेची रणनीती आखताना, त्याचबरोबर राज्याभिषेकाची पण पेंटिंग आहे.
इथल्या सर्वच पेंटिंग खूप सुंदर आणि अशा जिवंत आहे. असं वाटतंय की डोळ्यात टिपून ठेवा.
इथून बाहेर उभं राहिल्यावर दिसणारा नजारा आणि इथं शांत वातावरण दोन्ही मिळून आपल्याला इतिहासात परत घेऊन जातात. जर तुम्ही पुरंदरगड बघायला येत असाल तर छत्रपती संभाजी महाराज सभागृह नक्की बघा आणि येताना ID proof नक्की आणा. ही फक्त वास्तू नाही, ही आपल्या स्वराज्याच्या वैभवाची आठवण आहे. पुरंदरची ट्रॅकिंग ही माझी दुसऱ्यांदा आहे आणि या वेळेला माझ्यासोबत माझा लहान भाऊ सुद्धा आहे. लास्ट टाइम माझं म्युझियमचं दर्शन नाही झाले, पण या वेळेला मात्र मी पूर्ण पुरंदर पाहून गेले, म्हणजेच पूर्णपणे इतिहासात रमून गेले. थोडं समोर येतात श्री छत्रपती संभाजी महाराजांचे उद्यान आहे.
जय शिवराय, जय शंभूराजा. आज आला आपण पुरंदर. मी नेहमीप्रमाणे तोच रविवारच पकडला, कारण की माझ्याजवळ ड्रायव्हरच असतो. तर सकाळी म्हणजे 7:30 वाजता निघालो, तरी जवळपास 9ला, 9 या 9:30ला आम्ही 9:15ला आम्ही इथं पोहोचतो. गडचं टायमिंग आहे 10 ते 3:30, तर थोडं लवकरच आलो आम्ही. मग 10 वाजता आम्ही एंट्री केली आणि एंट्री केल्यानंतर समोरच आपल्याला भेटणार मिलिटरी. नंतर आपण गड चढला. गड चढल्यानंतर एखादा तास गेला असेल, 1-1.5 तास गड चढला. गड चढल्यानंतर तिथं केदारनाथ मंदिर आहे, आपण तिथं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर परत वापस आलो. या पुरंदरबद्दल सांगायचं झालं तर बिना रसदीचा 45 दिवस वीर मुरारबाजी देशपांडे यांनी हा लढवलेला किल्ला म्हणजे हा तोच पुरंदर किल्ला आहे. हा तोच किल्ला आहे जो इतिहासातला फेमस पुरंदर तह झाला होता, जे महाराजांमध्ये आणि जयसिंगमध्ये झालेला होता. तर महाराजांकडे टोटल 35 किल्ले होते. त्यातले ह्या तहामध्ये महाराजांचे 23 किल्ले मुघलांकडे गेले होते आणि 12 किल्ले त्यांच्याकडे राहिले होते. हा तोच किल्ला आहे आणि इथेच तो पुरंदर तह झाला होता.
मी इथे पुरंदरचा इतिहास आणि पुरंदर तहाची माहिती देऊन पुढे निघाले आणि पोहोचले मंदिरात. मंदिर खूप प्राचीन आहे आणि खूप सुंदर पण आहे. इथे महादेवाचे दर्शन घेतले आणि पुढे निघालो. नंतर समाधीकडे गेलो.
ही वीर बाजी देशपांडे यांची समाधी.
समाधीचे दर्शन घेऊन पुढे निघालो.
आजच्यासाठी एवढंच. चला तर मग भेटूया इतिहासाच्या नवीन पानावर, नवीन मोहीमवर, नवीन गडावर. जय शिवराय, जय शंभूराज. Bye bye.